चला, आज आपण एक नवीन खेळ खेळूया. या आईस्क्रीमच्या स्टिक्सपासून ही पाच चौ चौरसाची ही एक आकृती तयार केली आहे. यामधल्या तीन स्टिक उचलायच्या आणि सहा चौरस बनवायचे. चला, कोणता? अनुष्का, चल अनुष्का. किती बनले बघ ना तू, मोज बरं किती बनले ते.
चार.
आपल्याला किती बनवायचे? हां, मग पहिल्यासारखं बनवून ठेव, पहिल्यासारखं करून ठेव. चला गीता, चल ट्राय कर. गीता ट्राय करते, बघू आपण.
एक, दोन, तीन, चार, पाच.
आपल्याला किती बनवायचे तर <clears throat> आपल्याला किती बनवायचे?
सहा.
सहा. किती झाले? पाच. नाही, चुकलं, पहिल्यासारखं ठेव मग. चला, समर्थ करून दाखवते आता. समर्थ, किती झाले मोज?
चार, पाच.
पाच झाले. आपल्याला किती बनवायचे? नाही ना, मग तुला आलं. हां, ठीक, चला ये माहीन, माहीन ये, माहीनला बनवायला आपण. माहीन चल, पहिल्यासारखं करून ठेवा. हां चला, सहा नाही झाले ना मग, एक कमी पडली स्टिक्स आहे ना. हां, नाही आलं तुला. हां ठीक आहे, चालतंय चालतंय. चला ये राणी, ये चल राणी, चल ये राणी, सोडवते. चौरस बनवायचे आपल्याला बरोबर समान आकाराचे. किती झाले? तू सहा केली ना, सहा चौकोन झाले, परंतु आपल्याला चौरस बनवायचे. ठीक आहे, परत ठेव. चल धनश्री, चल धनश्री, धनश्री ट्राय करते. किती झाले मोज? किती झाले?
सर, इथे
एक कमी पडली स्टिक. ठीक आहे, परत बनव, परत ठेव, पहिल्यासारखी रचना करून ठेव. चला संघर्ष करून बघते. चला संघर्ष, संघर्षला आपण संधी देऊया.
तीन उचललास ना का? दोन उचलले की नाही? हां, तिसरी तिसरी उचल आता. हां, ती तिसरी झाली. किती झाले चौरस बघ बरं, मोज.
चार.
चारच झाले. आपल्याला सहा बनवायचे तर पहिल्यासारखं बनवून ठेव. चल चला, श्रुती बनवून दाखवेल श्रुती. चला, किती झाले बघ.
पाच झाले.
हां ठीक आहे, पहिल्यासारखं करून ठेव. चला, बाबूराव बनवून दाखवते. चला बघूया, बाबूराव ट्राय करतोय. बाबूराव येते का बघू आपण. किती झाले मोज?
एक दोन तीन चार पाच
किती बनवायचे आहेत? पण ते चौरस नाही झाला मधला. हां ठीक आहे, पूर्वीसारखं ठेव.
सहा बनवायची.
हां चला, सृष्टी सृष्टी सृष्टीला संधी. सृष्टीनंतर आपण आरुषीला देऊ संधी. चला सृष्टी, सृष्टी बनवते. तीन स्टिक तू हलवलीस, आता चौथी नाही हलवता येणार तुला. किती झाले बघ.
पाच.
नाही झाले. कर पहिल्यासारखी रचना करून ठेव. चला चला, आरुषी बनवला आता, बघूया आरुषीला येते का ते. झाले का सहा? बघ झाले का? नाही झाले. पूर्वीसारखं करून ठेव. चला आता अक्षरा करून दाखवेल आपल्याला.
सर एक, दोन, तीन, चार, हे एक पाच आणि हे एक सहा.
व्हेरी गुड, व्हेरी गुड, छान छान छान. अजून एकदा मोज बरं, कोणते कोणते झाले ते.
एक, हे दोन, तीन, चार, हे दोन्हीचा एक पाच आणि ह्या दोन्हीचा एक सहा.
हां. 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 पाच, सहा. व्हेरी गुड, छान.